देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. संतवाणी श्रवण आणि लाभ याच्यावरती मी थोडस बोलणार आहे. संतवाणी श्रवण आणि लाभ म्हणजे तर थोडस आपल्यावरूनच आपण विचार केला पाहिजे की आपण कुठे होतो आणि कुठे आलो. जर आपण म्हणजे त्या मार्गापर्यंत म्हणजे त्या मार्गावर आलो नसतो तर आज ह्या व्यासपीठावर दिसलो नसतो. म्हणजे संतांचे विचार ऐकल्यानंतर आपल्यामध्ये जो आमूलाग्र बदल घडून येतो तो कुणामुळे येतो तर संतांच्या विचारामुळे. आणि संतांचे विचार ऐकून होत नाही तर ती त्या विचारानुसार कृती केली पाहिजे, तर त्यानुसार होत. मग सिद्धांत संग्रहामध्ये संतवाणी श्रवण आणि लाभ ह्याच्यावर जे अट्टल चोर आणि दुसरा कोणता भुरटा चोर, अट्टल चोर आणि भुरटा चोर ह्याचं जे उदाहरण आहे. आता अट्टल चोर म्हणजे काय, चोरी करून सापडत नाही, तो कोणता अट्टल चोर. आणि चोरी केला की सापडतो तो भुरटा चोर. मग काय होतं, जो अट्टल चोर असतो तो असाच चोरी करून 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 तो म्हणजे वयस्कर झालेला असतो, त्याच्यानं चोरी करणं शक्य होत नाही. मग त्याला वाटतं की कुठल्याही बापाला ज्यावेळेस थकतो त्यावेळेस बापाचा वारसा चालवतो कोण, मुलगा. म्हणजे मुलाला चालवावं किंवा मुलाला ह्या गोष्टी शिकवाव्या असं त्या बापाला वाटतं आणि तो मुलाला शिकवण्यासाठी जातो. तेव्हा मुलगा सुद्धा त्या गोष्टी ऍक्सेप्ट करणार हो म्हणतो. आणि ज्यावेळेस त्या गोष्टी हो म्हणतो त्यावेळेस पण बाप म्हणतो ह्याच्यासाठी एक नियम आहे किंवा एक पथ्य आहे, ते तुला पाळावं लागेल. मग पाळावं लागेल म्हटल्यानंतर मुलगा पण म्हणतो हो तुम्ही सांगेल तो सांगेल ते पथ्य मी पाळण्यासाठी काय तयार आहे. मग मुलगा म्हणजे बाप सांगतो आणि मुलगा ऐकण्यास तयार होतो. त्यावेळेस बाप सांगतो कुठेही प्रवचन ऐकायचं नाही, कुठेही कीर्तन ऐकायचं नाही, कोणत्याही मंदिरात जायचं नाही आणि भक्ती करायची नाही. आणि म्हणजे संतांचे शब्द कानावर पडू द्यायचे नाही. चालेल म्हणतो.
चालेल म्हणतो आणि थोड्या दिवसात त्याचा बाप मरण पावतो म्हणजे. आणि मग बापांना दिलेला शब्द आहे तो पाळण्यासाठी त्यांचा जो विधी असतो तो झाल्यानंतर तो शब्द पाळण्यासाठी म्हणजे ते वचन पूर्ण करण्यासाठी मुलगा आपल्या तयारीला लागतो. त्यावेळेस काय होतं तर म्हणजे एका ठिकाणी चोरी करायला जातो तो. चोरी करायला गेल्यानंतर चोरी करून म्हणजे ज्या, ज्या ठिकाणी करायला जातो त्या ठिकाणी म्हणजे एका राजवाड्यातच जातो चोरी करायला. राजवाड्यात गेल्यानंतर तिथून ते राजाचे आसनाचे पाय जे असतात ते कशाचे असतात? सोन्याचे पाय असतात. मग ते चोरी करून आणतो. पण तिथं एकाच मंदिरात एका मंदिरात कीर्तन चालू असतं. मग कीर्तन चालू असतं त्यावेळेस त्याला आठवतं की आपल्या बापाने काय दिलेलं आहे आपल्याला शब्द, की संतांचे शब्द किंवा कीर्तन वगैरे ऐकायचं नाही किंवा कानावर पडू द्यायचं नाही. मग तो कीर्तन चालू ते लक्षात आलेला असतो, चोरलेले आसनाचे पाय दोन्ही खांद्यावर टाकतो आणि दोन्ही बोटे दोन्ही कानात. जसा जसा मंदिराजवळ जातो तसा पटकीना त्याच्या पायामध्ये काय घुसतो? काटा घुसतो. काटा घुसल्यानंतर आता काटा मोठा घुसतो, सहजासहजी म्हणजे तसा पाय तरी तो पुढे घेऊन जाऊ शकत नाही. मग त्याला ते हात सोडावे लागतात. तेवढ्यात त्या कीर्तनकाराचे शब्द ऐकायला येतात त्याच्या कानावरती की देवाची सावली पडत नाही. देव हा कसा आहे? स्वयंप्रकाशित आहे, देवाची सावली पडत नाही. मग म्हणजे त्याचा त्रास होतो की आपल्या बापाचं वचन आपण मोडलं, कानावर त्याचे शब्द पडले म्हणजे आपण आपल्या बापाचं वचन मोडलं. तो त्या विचारात दंग असतो. तेवढ्यात काय होतं की म्हणजे राजवाड्यात कालवा उठलेला असतो की राजाच्या घोड्याच्या आसनाचे पाय म्हणजे सोन्याचे पाय हरवले, ते शोधण्यासाठी धडपड चालू असते, शोध चालू असतो. राजांनी सांगितलेलं असतं की जो हा सोन्याचे पाय असल आणून देईल त्याला मी काय देणार, इनाम देणार, बक्षीस देणार मोठं. त्यावेळेस ती महिला तयार होते. म्हणजे त्यावेळेस मग महिला तयार झाल्यानंतर काय होतं, घोड्यावरती दवंडी पेटवते की आज घरात कुणी सुद्धा दिवा लावायचा नाही. मग दवंडी पिटवली, दिवा लावायचा नाही. मग घोड्यावरून ज्यावेळेस राऊंड मारते त्यावेळेस एका घरामध्ये दिवा दिसतो. त्यावेळेस त्या महिलेला शंका आली, म्हणजे त्या थोडक्यात एक देवीचं रूप रूपच घेऊन गेलेले. त्या देवीला शंका आली की शंभर टक्के इथं काहीतरी गडबड आहे. जिथं दिवा दिसतो ना तिथं जाते. तिथं पाहिल्यानंतर मग त्यांना सांगते की मी लक्ष्मीच्या रूपाने आले, आसुरी शक्ती म्हणजे आत येऊ नये यासाठी मी भक्तांच्या ह्याच्यामध्ये ही फिरत असते थोडक्यात.
मग फिरत असते असं म्हटल्यानंतर त्यालाही म्हणजे त्यालाही वाटतं की खरंच मला लक्ष्मी प्रसन्न झाली किंवा माझ्यावर दया करण्यासाठी आली. मग ते गेल्यानंतर तो सगळं सांगू लागतो. म्हणजे त्यालाही एक त्याचं ही झालेलं असतं. म्हणजे आपल्या मनातलं केव्हा सांगतो आपण कुणाला तरी, कुठंतरी परमेश्वराच्या पुढेच आपण बोलतो की माझं हे होऊ दे, असं होऊ दे, तसं होऊ दे, जे काही मनातल्या गोष्टी मनाच्या आवडत्या व्यक्तीजवळच आपण बोलत असतो. आणि ह्या बोल म्हणजे त्यांना त्या गोष्टी वाटतात की खरंच हे माल, त्यावेळेस तो सगळा माल जोपर्यंत आतापर्यंत चोरून आणलेला माल, राजवाड्यातनं आणलेलं ते सोन्याचं पाय ते दाखवतो. मग असं करत करत म्हणजे सगळं बोलणं होतं त्यांचं आणि ते निघते. आणि त्यावेळेस तो चोर असतो, आता म्हणजे चोर असतो तो काय करतो, त्यांना त्या गावदेवीला घालवायला निघतो. प्रकाशाच्या शेजारून जात असताना काय होतं, त्याची सावली पडते. पण त्याच्या डोक्यात एक वाक्य फिट्ट बसलेलं असतं, देव हा कसा आहे, स्वयंप्रकाशित आहे, त्याची सावली कुठेही पडत नाही. मग हा हा शब्द त्याच्या लक्षात लक्षात येतो. त्यावेळेस तो तिला म्हणजे त्या देवीला दरडावतो, खरं सांग तू कोण आहेस, कोण आहेस. मग त्यावेळेस ती सगळं सांग म्हणजे जी काय असेल ते सांगते. पण त्यावेळेस त्याच्याही लक्षात येतं की आपण कुठंतरी चुकलोय. मग ही शक्ती कुणामध्ये आहे, कुणामध्ये आहे? संतांच्या. असं जरी आपल्यासारख्याने एखाद्या चोराला जाऊन सांगितलं असतं तू चोरी करू नकोस, ऐकलं असतं का तुमचं आमचं, तू लय शाणा झालास, तू शिकवू नकोस, म्हणजे ह्या भाषेत आपल्याला उत्तर मिळाले. पण ती ताकद कुणात आहे तर संतांमध्ये. आता हे झालं म्हणजे आपण सिद्धांत संग्रहामध्ये संतवाणी श्रवण आणि लाभ ह्याच्यामध्ये अट्टल चोर आणि बुरटा चोर ह्या विचारा म्हणजे आपण हे उदाहरण दिलं. पण आता दुसरा एक चोर असतो, तो असा असतो की त्यांना संतांचे विचार मुळातच आवडतात, तरी पण तो चोरी करतो. आता ते कसं, संतांचे विचार आवडतात, उदाहरणार्थ नामदेव महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, त्यांचे विचार आवडतात,